अन्वी, काय खाणार?
काय? pasta.
pasta खाणार?
होय.
ठीक आहे, आज आपण गावी pasta बनवूया.
बरं.
चला आता पास्त्याची तयारी करूया. थोडंसं पाणी टाकायचं तर याच्यामध्ये, टोपामध्ये. मॅक्रोनी pasta काय ते आपल्याला बाहेर भेटतो तो तो pasta दुकानातला. एक एकदम छोटंसंच पॅकेट आहे, ते थोडंसं उकडवून घ्यायचं, थोडीशी वाफ द्यायची.
मग काय ना.
आता इकडे गावाला असं चाळणी वगैरे छोटी नाही आहे, त्याच्यामुळे मी हे त्या तळायच्या ह्याच्यामध्ये काढून घेते. थोडंसंच आहे, छोटंसंच आहे
केवढासच आहे ते तुझा.
ते. आपण चांगलं मस्तपैकी त्यातलं पाणी निथळून घ्यायचं. त्याच्यामध्ये तेल पण टाकायचं, म्हणजे ते फळफळीत होतात. हां, ॲक्च्युली मी हे दाखवायचं विसरले म्हणून मी आता हे दाखवते. कांदा घेऊन कापायचं आहे. हा झटपट होतो कांदा, नुसतं कांदा टोमॅटोमध्ये टाकला ना तरी छान लागतो pasta, कारण त्याच्यामध्ये मॅक्रोनीमध्ये व्हाईट वगैरे असतं, म्हणजे मसाला असतो तो पण छान असतो. आमच्या माझं किचन वगैरे इकडे गावी झालं नाही, त्याच्यामुळे ते आम्ही लाकडाचं असं करून घेतलं आहे, सनमाईक वगैरे टाकून. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो थोडं बारीक करून, मी आता त्यांना घाईघाईमध्ये मुलींना फटाफट करून देते मी. त्याच्यामध्ये मिरची, अद्रक, लसूण वगैरे टाक, अद्रक नाही टाकायचं, थोडीशी पेस्ट वगैरे टाकून अजून छान एकदम झणझणीत करायचं असेल तर छान लागतं. कांदा थोडंसं लाल होईपर्यंत आणि मग ते हे घ्यायचं, टोमॅटो टाकायचं आणि हे मस्त छानपैकी असं परतून घ्यायचं लाल होईपर्यंत कांदा टोमॅटो. ह्याच्यात मिरची, अद्रक आणि लसूण वगैरे टाकला त्याला छान टेस्ट लागते. आणि हा त्यातला मसाला आहे, त्याच्यामध्ये मस्त व्हाईट मा मसाला आणि त्याच्यामध्ये ना मक्याचे थोडे छोटे छोटे दाणे पण आहेत. आणि हा वरून pasta टाकून मिक्स करायचा. याच्यामध्ये pasta मसाला पण टाकायचा, अजून खूप छान लागतं. मीठ नाही टाकायचं आणि, कारण ऑलरेडी त्याच्यात मीठ असतो मसाल्यामध्ये. हा झटपट म्हणजे भूक लागेल तर पटकन हा बनवता येतं. खूप छान. आणि आता याच्यामध्ये आपण मसाला टाकूया, pasta मसाला. हा कलरसाठी आणि त्याची टेस्ट पण छान असते, त्याच्यामुळे आपण हा त्याच्यात टाकून घेतला.
बघा कलर किती छान आलाय, छान झालाय आता तो आपला.
मामीच्या तोंड दिसत.
आता ते मी काढून घेणार आहे.
ए ए ए स्वामी ही चावते बघा.
आमचं घर अजून मातीचंच आहे, अजून ते काय त्याचं कामकाज झालेलं नाही, आता काम होणार आहे, काम करायचं आहे अजून.
तिला काय मिळणार नाही.
चला तर देऊया ह्या मुलींना.
वाव, उलटा दिलास.
ए पकड.
खा खा, खाली ठेव, खाली ठेव, खा.
बोल वाव कर.
वाव.
वाव, मस्त आहे.
आणि ते गरम गरम दिलंय तर त्याच्यामुळे तिला ते गरम गरम
हम्म. कसं आहे गार्गी?
चांगला.
चांगला मस्त आहे ना. शेअर करू.
शेअर करा, लाईक करा,
लाईक करो आणि कमेंट करो.
कमेंट करा.